विराजमान होणार आहे. परंतु मनोज जरांगे पाटील घरातले गणपतीचं सण सोडून इतक्या लांबून सातशे आठशे किलोमीटरवरून मुंबईमध्ये धडकतात आणि मग आपण मुंबईपासून हाकेच्या अंतरावरती असून आपण घरामध्ये बसणं हे आमच्या मनाला कुठेतरी पटत नाही. आणि समाजाच्या लढाईमध्ये संपूर्ण तालुका हा पहिल्यापासून कर्जत तालुका हुतात्मा भाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटलांच्या पदस्पर्शन पावन भूमीतला हा मराठा समाज आहे आणि आंदोलनाच्या भूमीतला हा मराठा समाज आहे. म्हणून आपल्याला काही करून या ठिकाणी पोचणं अत्यावश्यक आहे. म्हणून मुंबईच्या पासून हाकेच्या अंतर असणारा तालुका हा मोठ्या संख्येने त्या ठिकाणी पोचेल आणि मनोज जरांगे पाटलांच्या या आंदोलनामध्ये अंतिम लढा यशस्वी करण्यासाठी, समाजाला आरक्षण मिळण्यासाठी जी लढाई असेल, अस्तित्वाची लढाई असेल, त्या लढाईमध्ये कर्जत तालुका हा हिरारीने भाग घेऊन त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं घरामध्ये गणपती बाप्पा असून सुद्धा त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने.
आम्ही जरांगे पाटलांच्या या अंतिम लढाईमध्ये कर्जत, खा खालापूर आणि रायगड जिल्हा पूर्ण सकल मराठा समाज हा पाठिंबा देत आहेत.
सकल मराठा समाज कर्जत रायगड यांच्या वतीने रविवारी सकाळी एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत कर्जत तालुक्यातील समन्वयक तसेच ज्येष्ठ बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीचा उद्देश होता आगामी मुंबई आंदोलनाला कर्जत तालुक्यातून मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचा पाठिंबा कसा द्यायचा याचे नियोजन करणे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत बेमुदत उपोषणास सुरुवात करणार आहेत. या आंदोलनासाठी महाराष्ट्रभरातून मराठवाडा, विदर्भ आणि इतर भागातून हजारोंच्या संख्येने मराठा समाज मुंबईकडे रवाना होणार आहे. मुंबईजवळ असल्याने कर्जत तालुक्यातील मराठा बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे यासाठी ही बैठक घेण्यात आली. बैठकीत एकमताने ठरले की एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजून सत्तावीस मिनिटांनी कर्जत स्टेशनवरून सुटणाऱ्या लोकलने सर्व बांधवांनी एकत्र मुंबईकडे प्रयाण करावे. तसेच भिवपुरी, नेरळ आणि शेलू येथील बांधवांनीही याच लोकलला सामील व्हावे असे आवाहन करण्यात आले. यापूर्वीही कर्जत तालुक्याचा मराठा आंदोलनात मोठा सहभाग राहिलाय. मागील वर्षी जरांगे पाटील हे वाशी येथे आंदोलनासाठी दाखल झाले असताना चौक येथे कर्जत तालुक्यातील मराठ्यांनी भाकरी वाटप करून त्यांना मोठा पाठिंबा दिला होता. हजारो लोकांनी सकाळपासून रात्री उशिरापर्यंत उपस्थित राहून समाजाची ताकद दाखवून दिली होती. हीच ताकद यावेळीही दिसून येईल असा विश्वास बैठकीत व्यक्त करण्यात आला. विशेष म्हणजे गणेशोत्सवाचा उत्साह घराघरात असतानाही मराठा बांधवांनी विधिवत पूजा करून आंदोलनासाठी मुंबईकडे रवाना होण्याचा निर्धार केलाय. सरकारने आंदोलनाची गंभीर दखल घेत मराठा समाजाला आरक्षणाचा ठोस निर्णय द्यावा हीच सर्वसामान्यांची भावना व्यक्त करण्यात आली. अनेक वर्ष प्रलंबित असलेला प्रश्न आता तरी सोडवून समाजाला न्याय मिळावा अशी मागणी या बैठकीतून एकमुखाने करण्यात आली. Sangharsh Times करिता कैलास मामले, कर्जत, रायगड.
आज सकल मराठा समाज कर्जतच्या वतीनं रॉयल गार्डन येथे मोठ्या उपस्थितीमध्ये समाजाची बैठक संपन्न झाली. गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेला आरक्षणाचा लढा हा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जी अस्तित्वाची लढाई या ठिकाणी सुरुवात केली आहे ती लढाई अंतिम टप्प्यामध्ये आली आहे आणि या लढ्यामध्ये संपूर्ण कर्जत तालुका, खालापूर तालुका हा मनोज जरांगे यांच्या पाठीशी ठामपणाने उभा आहे. याच दृष्टीने नियोजन करण्यासाठी आज आम्ही सार्वजनिक या ठिकाणी जमलो होतो.
दिनांक एकोणतीस रोजी त्या ठिकाणी असं बाय रोड न जाता सकाळी साडेआठ सत्तावीसच्या लोकलला कर्जत स्टेशनला जमून त्या ठिकाणी मग भिवपुरी स्टेशन असेल, नेरळ स्टेशन असेल, शेलू स्टेशन असेल आणि वांगणी स्टेशन असेल व त्या त्या परिसरातले मराठा समाज बांधव त्या त्या स्टेशनला त्या आठ सत्तावीसच्या कर्जतवरून सुटणाऱ्या लोकलला जॉईंट होतील आणि एक मोठ्या संख्येने आठ दहा हजार लोकांचा त्या ठिकाणी समावेश असेल असं आमचं सरांचं नियोजन या ठिकाणी असणार आहे. आपल्याला कल्पना असेल सगळ्यांची गणेशोत्सवाची धामधूम आहे, गणपती बाप्पा घरामध्ये विराजमान होणार आहे, परंतु मनोज जरांगे पाटील घरातले गणपतीचं सण सोडून इतक्या लांबून सातशे आठशे किलोमीटरवरून मुंबईमध्ये धडकतात आणि मग आपण मुंबईपासून हाकेच्या अंतरावरती असून आपण घरामध्ये बसणं हे आमच्या मनाला कुठेतरी पटत नाही. आणि समाजाच्या लढाईमध्ये संपूर्ण तालुका हा पहिल्यापासून कर्जत तालुका हुतात्मा भाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटलांच्या पदस्पर्शन पावन भूमीतला हा मराठा समाज आहे आणि आंदोलनाच्या भूमीतला हा मराठा समाज आहे, म्हणून आपल्याला काही करून या ठिकाणी पोचणं अत्यावश्यक आहे. म्हणून मुंबईच्या पासून हाकेच्या अंतर असणारा तालुका हा मोठ्या संख्येने त्या ठिकाणी पोचेल आणि मनोज जरांगे पाटलांच्या या आंदोलनामध्ये अंतिम लढा यशस्वी करण्यासाठी, समाजाला आरक्षण मिळण्यासाठी जी लढाई असेल, अस्तित्वाची लढाई असेल, त्या लढाईमध्ये कर्जत तालुका हा हिरारीने भाग घेऊन त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं घरामध्ये गणपती बाप्पा असून सुद्धा त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं किमान आठ दहा हजार मराठा समाज बांधव बंधू भगिनी त्या ठिकाणी मुंबईला पोचतील, एवढं या ठिकाणी आजच्या बैठकीमध्ये त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
कर्जत तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने जे एकोणतीस तारखेला जरांगे पाटील मुंबई येथे आझाद मैदानमध्ये पोहोचणार आहेत, त्यानिमित्त आम्ही कर्जत, खालापूर आणि रायगड जिल्ह्याचे अशी पूर्णपणे आम्ही सकल मराठा समाजाची मीटिंग घेतली. पण कर्जत खालापूरमधून कमीत कमी दहा हजार लोक हे मुंबईला आमचे ट्रेनमार्फत, काही गाड्यांच्या मार्फत असे लोक पोचतील. आम्ही जरांगे पाटलांच्या या अंतिम लढाईमध्ये कर्जत, खा खालापूर आणि रायगड जिल्हा पूर्ण सकल मराठा समाज हा पाठिंबा देत आहेत.
दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी जरांगे पाटील साहेबांचं जे मुंबईमध्ये आंदोलन आहे त्यासाठी सगळ्यांनी एकत्र जमावं याकरता आज रॉयल गार्डन या ठिकाणी आपण मिटिंग घेतली आणि मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते मराठा समाजाचे जमा झालेले आहेत. आपण एकोणतीस तारखेला जी आठ सत्तावीसची गाडी आहे त्या आठ सत्तावीसच्या गाडीने आपण कर्जत तालुक्यातून किंवा कर्जतच्या परिसरातून एक दहा हजार लोक त्या आझाद मैदानावरती जातील अशा प्रकारची आपण आखणी केलेली आहे. आठ सत्तावीसची गाडी कर्जतला असेल, तीच गाडी आठ पंचेचाळीसच्या आसपास नेरळला असेल, वांगणीला असेल, त्या गाडीने मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्या गाडीने जमावे आणि आझाद मैदान इथे यावे यासाठी सकल मराठा समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आता तयारी सुरू केलेली आहे आणि त्याप्रमाणे किमान दहा हजार लोक आझाद मैदानावर नेऊ अशा प्रकारचं आम्ही या ठिकाणी आश्वासन देत आहोत आणि सर्व कर्जत तालुक्यातील सर्व मराठा समाजाच्या कार्यकर्ते.